राम राम.
राम राम.
अ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम सदाशिव कदम, पिंपळगाव कुट्टी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं, आता आज दिनांक आहे बारा फेब जानेवारी दोन हजार पंचवीस.
हो.
तर या ठिकाणी आपल्या म्हशीला जे आपण हे हातामध्ये दिसतंय पॉवर मिल्क, हे आपण चालू केलेले आहे.
हो. हो.
किती दिवस झाले चालू करून?
हे पस्तीस दिवस झाले.
पस्तीस दिवस झाले.
हं.
आता पस्तीस दिवस आपल्या दोन म्हशीसाठी दिले ना?
हो.
तर दोन म्हशीसाठी दोन संपलेत, आता हे आपण पुन्हा मागवलेले आहे.
हो, तीन मागवली.
आता आता हे तीन मागवलेले आहेत.
हो.
बरं, हे देण्याच्या अगोदर जे तुम्हाला आता दूध किती निघत होतं?
हो. दूध आमचं देण्याच्या आधी तेरा लिटर निघत होतं दोन म्हशीचं.
दोन म्हशीचं तेरा लिटर.
हो.
घरी अं, वापरायसाठी गाईचं होतं त्यावेळेला?
गायचं होतं त्यावेळेला.
म्हशीचं घरी नेत नव्हते?
घरी नेत नव्हतं.
तर तेरा लिटर जे निघत होतं त्याला फॅट काय लागत होता?
फॅट लागत होता सहा पाचचा.
सहा पॉईंट पाच.
सहा पाच, सहा एक, सहा झिरो.
तर त्यावेळेस समजा जे भाव होता त्या त्यानुसार पाचशे ऐंशी रुपये एका दिवसाचा निघत होता तुम्हाला.
हो. एका दिवसाचं निघत होतं.
तर हप्ता तुमचा किती येत होता दहा दिवसाचा?
दहा दिवसाचा येत होता त्यावेळेस पाच हजार आठशे, पाच हजार नऊशे, सहा हजार, सहा हजार दोनशे.
जे सहा हजार दोनशेपर्यंत हायेस्ट समजा.
हो, येत होता हायेस्ट.
बरं, ते दिल्यानंतर अं, दूध किती दिवसामध्ये वाढलं? आता साडेतेरा जे निघत होतं दोन म्हशीचं, तर आता किती निघाले?
हो. आता आपण एक पस्तीस दिवस झालं वापरायला होती, तर तिथून दहा दिवसापासून दूध वाढलं.
हां.
चालू केलं त्यापासून दहा दिवसापासून दूध वाढलं.
बरं, म्हणजे किती वाढलं?
दूध आता आता सकाळी जाते, संध्याकाळी जाते सात लिटर आणि सकाळी जाते आठ लिटर आणि घरी वेगळं राहते, दीड लिटर घरी नेतो खाला.
आता किती निघाले? हां. जवळपास सोळा साडेसोळा लिटर व्हायले.
हो, साडेसोळा.
जे साडेतेराचं साडेसोळा झालं, जवळपास तीन लिटर वाढले.
साडेसोळा. तीन लिटर वाढले.
अगोदर भाव काय लागत होता?
अगोदर भाव लागत होता बेचाळीस, शेहेचाळीस, पंचेचाळीस असा.
बरं.
तर आता भाव लागायला आता सात सात सातचा आठ झिरोचा फॅट आहे आता सध्या. हां, आठ आता तर लागत आहे आता छप्पन चौवन्न छप्पन रुपये भाव लागायला आता.
आठपर्यंत फॅट गेला. छप्पन.
हां.
तर आपण एक चोपन्न रुपयानं जे बघितलं होतं, तर ते आपला पंधरा लिटर जे दूध निघतं आहे, पंधरा लिटरचे आठशे एक्क्याण्णव रुपये.
हो. हो. आठ हजार आठशे
आठशे एक्क्याण्णव आठ हजार नऊशेपर्यंत चालेल घ पंधरा लिटरचं.
पंधरा लिटरचं रोज.
आता एक लिटर घरी राहिलं आहे आपलं.
हो, रोज चालला आहे एवढा.
हां, तर म्हणजे आठशे म्हणजे जवळपास आठशे एक्क्याण्णव म्हणजे नऊशे, जवळपास तीनशे रुपये दररोज वाढले. अगोदर पाचशे ऐंशी होतं, आता आठशे एक्क्याण्णव झालं.
दररोज वाढले. पाचशे ऐंशी. तीनशे रुपये वाढले.
एका दिवसामध्ये तीनशे एक्क्याण्णव वाढले.
मै महिन्याचे नऊ हजार रुपये.
हो, महिन्याची.
हप्त्याला तुमच्या जवळपास अं, बरीच वाढ झालेली आहे.
बरेच वाढ झाली.
दहा दिवसात जर अं, समजा सहा हजार येत होता ना हप्ता, ते आता आता आठ हजार जवळपास दो
हो. आता वाढला ना, आता आठ हजार झाला ना. हम्म. आठ हजार, सात हजार नऊशे, सात हजार आठशे, आठ हजार असा भाव यायला आपला हप्ता यायला आता सध्या आपल्याला.
चोवीस पंचवीस हजारापर्यंत.
बरं, म्हणजे जवळपास सतराशे अठराशे रुपयापेक्षा जास्त वाढलेले.
वा- दहा दिवसाला वाढली.
दहा दिवसात वाढले.
दहा दिवसात.
म्हणजे औषध आपलं वीस दिवस पुरायले एक.
वीस दिवस पुराले एक बॉटल दोन म्हशीला.
हा, दोन म्हशीला.
हां.
तर हे औषधाचा खर्चाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खर्चाबद्दल याचा काहीच नाही, शून्य खर्च आहे याचा.
म्हणजे खूप कमी वापरण्यामुळे.
वापरल्याबद्दल. हां हां.
जे आता आता म्हशीच्या वैरण खाण्यामध्ये आणि
वैरण खाण्यामध्ये पान टाकीमध्ये काही राहिले का? आता सकाळी भरून टाकलेली आहे टाकी, पुन्हा आल्या एक टोपलं टाकलेलं आहे अनानं, याच्यामध्ये काहीच राहिलं नाही इळामध्ये.
हां, आता आता शिल्लक ठेवत नाही.
आता सकाळच्याला समजी शॉट करून टाकतात टाकी.
बरं बरं.
हां,
आणि पचन क्षमतेमध्ये शेणामध्ये काय बदल वाटते?
नंब नंबर एक ते का भगरट शेण झालं ना, शेणामध्ये चांगलं झाले.
बरं बरं. म्हणजे असं हां.
हा, पुन्हा त्याची तब्येत बी चांगली आहे, पाण्याला याला त्याला टेन्शन नाही, पाणी प्याचं याचं त्याचं
बरं बरं. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर खर्च तर कमी आहेच, पण उत्पन्न पण ब वाढलेलं आहे.
कमी आहे, उत्पन्न जास्त आहे. हां,
म्हणजे एका दिवसात जवळपास तुमचं चाळीस दिवसामध्ये तीनशे रुपये वाढले.
तीनशे रुपये वाढली चाळीस दिवसामध्ये रोजाला, एकी दिवशीला
चाळीस दिवसामध्ये जर महिन्याचा हिशोब केला तर आठ हजार ते नऊ हजारापर्यंत वाढ झालेली आहे.
वाढ झाली. हो ना, समाधानी आहे.
ह्या वापरात तुम्ही समाधानी आहेत का? बरं, हे जे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्याला काय संदेश देताल तुम्ही औषधाबद्दल?
संदेश काय नाही, ते ना वापरावं आपली इच्छा आहे. समजा दूध उत्पादकाने समजा एक एक बॉटल नेऊन वापरावं.
एक एक
आधी एका म्हशीला वीस दिवस जाती, चाळीस दिवस जाते.
चाळीस दिवस
शेतकऱ्यांनी एकच बॉटल नेऊन पाहावं, ही एक बॉटल वापरून पाहावं समजा शेतकऱ्यांनी दूध उत्पादकांनी,
एक पडन.
तरी त्यांना फरक कळणारच आहे.
फरक कळणार, शंभर टक्के रिझल्ट आहे.
बरं बरं.
हे नको.
हां
आणि आपण जे शेतीचे औषध आहेत फवारणीचे, हे कधीपासून वापरता?
हो, तीन वर्षे झाली.
ठोंबरे साहेब,
तीन वर्षापासून वापरता.
हो,
याच्या शेतातला गोबीचा गड्डा पाहिजे.
गोबीचा गड्डा पण बराच मोठा झालेला आहे.
आता हे हे नाही, याला ब्लूम वापरलं आपलं हे.
असा इकडं दाखवा खा.
असा असा करा, असा गड्डा तसा
हां, म्हणजे गड्ड्याचा कलर पण चांगला आहे आणि साईज पण मोठी आहे.
कलर पण चांगला आहे, साईज पण मोठी आहे.
बरं.
ती एक घ्या म्हैस.
आता ही एक दुसरी म्हैस आहे. या दोन्ही म्हशीला आपण चालू केलेलं आहे.
हां, दोन्ही मशीन चालू केले.
बरं बरं.
हे हरभरा खाले.
या ठिकाणी आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती या अभियानात सामील झालात आणि आपण जे.